नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेत काही खेळ घडामुळे कलन सुप्रसिद्ध व चाळीस वर्षांपासून विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवित असलेल्या सेंट मॅरीज क्लासेसच्या विद्यार्थी गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला या गुणगौरव सोहळ्याला मराठी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे तसेच तारक मेहता उलट चष्मा फेम अभिनेते मंदार चंदवाडकर उर्फ आत्मरम भिडे हे प्रमुख उपस्थिती म्हणून अतिथी म्हणून राहिले दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला यावर्षी जवळपास एकशे एकोणतीस विद्यार्थ्यांनी नव्वद पेक्षा अधिक गुण मिळवले असून तब्बल चाळीस गुणवाढ झालेले विद्यार्थी देखील समोर आलेले आहेत स्वानंद चव्हाटे या विद्यार्थ्यांनी नव्याण्णव पॉइंट वीस गुण मिळवून तो सेंट मेरीज क्लासेसच्या यावर्षीचा टॉपर बनला आहे प्रमुख अतिथींच्या हस्ते त्याला चाळीस हजार रुपयांचे पारितोषिक तसे सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले नव्याण्णव टक्के गुण मिळवून सागरिका झा हिने दुसरा क्रमांक पटकावला असून तिचाही गौरव करण्यात आला ने ने, उन, तर आकांक्षा पाटील ही विद्यार्थिनीने अठ्ठ्याण्णव पॉइंट सात गुण मिळवून क्लासेसमध्ये तिसरी तर शाळेत पहिली आली असून तिलाही धनादेश व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले तुम्ही कोणत्याही क्षेत्रात गेलात तरी शिक्षणामुळे तुमच्या बुद्धी स्थैर्यता आलेली असते असं यावेळी प्रार्थना बेहरे म्हणाल्या तर तारक मेहता फेम मंदार चडवाडकर हे दोन पासून एकाच मालिकेत शिक्षकीपेक्षा असलेली भूमिका साकारत आहे त्यांनी विद्यार्थ्यांना शिस्तीचे महत्त्व पटवून दिले मी वेळेचे अत्यंत कडक पालन करीत असून मला बेशिस्तपणा जराही पटत नाही असे यावेळी सांगत विद्यार्थ्यांना काही गोष्टी पटवून दिल्या द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज माझी मुलगी आकांक्षा पाटील ही होली क्रॉस कॉन्व्हेंट स्कूलमध्ये फर्स्ट आलेली आहे आणि तसेच सेंट मेरी क्लासेस जो कल्याण बदलापूर अंबरनाथ उल्हासनगर या सर्व ब्रँचेसमध्ये इथे त्यांच्या ब्रांचेस आहे आणि अगदी प्रामाणिकपणाने या क्लासमध्ये जॉय सर तसेच अँथोनी सर व त्यांची संपूर्ण टीम विद्यार्थ्यांसाठी हे जे ज्ञानदानाचे पवित्र कार्य आहे हे खूप चांगल्या पद्धतीने करत आहे शेकडो विद्यार्थी या क्लासेसमधून मी बघत आहे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या कल्याण शहरामध्ये की शेकडो विद्यार्थी या क्लासेसमधून नव्वदी पार मार्क्स घेऊन दरवर्षी प्रावीण्य मिळत आहे आणि हे सर्वच्या सर्व, सर्व श्रेय मी आपल्या सेंट मेरी क्लासेसला देणार माझ्या मुलगीच्या या यशामध्ये तसेच हे जे दोन प्रॉपर काही बाकी विद्यार्थी आलेले आहेत या सर्वांमध्ये सर्वांचं श्रेय यांना यश मिळालेलं श्रेय मी जॉय सर व सेंट मेरी क्लासेसला देणार माझं नाव आकांक्षा कुणाल पाटील आहे मला दहावी परीक्षेमध्ये नाइंटी एट पॉईंट सिक्स्टी पर्सेंटेज मिळाले आहे मी या यशाचं श्रेय माझ्या आई वडिलांना व जॉय सर सेंट मेरीज क्लासेस से यांना देईल तुम्ही आ, बस थँक्यू नियमितपणे नियमितपणे सातत्याने रोज मेहनत करत राहा शिक्षक जेही काही सांगतात ते नीट वाचत जा रोज आणि खूप मेहनत करा आई वडिलांचं नाव रोशन दहावी बोर्डात नव्याण्णव पॉईंट दोन मिळाले आहेत माज, सेंट मेरी क्लासेसचा मी विद्या विद्यार्थी आहे त्यांनी सगळ्या सगळा अभ्यास नीट करून घेतला होता मी माझ माझं यश माझ्या आई बाबांना व सेंट मेरीच्या सगळ्या शिक्षकांना देईन ते आतापर्यंतचं पूर्ण श्रेय त्यांच्यामुळेच मी करू शकलो आहे आणि भाऊ जे मला गुण मिळाले ते माझ माझा भाग व त्यांचं तें, मार्गदर्शन आहे थँक्यू मला टेन्थमध्ये नाइंटी नाईन पर्सेंट मिळाले या सगळ्याचं क्रेडिट ॲक्च्युली तर खरंच सेंट मेरीज क्लासेसलाच जातं आणि माझी फॅमिली खूप छान गायडन्स होता खूप छान वाटते ते स्टेजवर बसल्यावर आणि सगळ्या भावी विद्यार्थ्यांना तशात शुभेच्छा कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य हे खरंच खूप महत्वाचं ब्युरो रिपोर्ट न्यूज तर या होत्या न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर झिरो फोर झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद